हॅलो, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. चला तर आज आपण बनवूया पोंगळीची वडी किंवा पोंगळीची भाजी. त्यासाठी मी सुकं खोबरं, तीळ, आलं, लसूण, धने आणि कांदा. आता कांदा फोडून छान असा गॅसवरती भाजून घेऊ आणि इकडं तवा गरम करून त्याच्यावर आपण किसून घेतलेलं खोबरं छान असं खरबूज लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं आणि आपले धने छान असं सगळं भाजून घ्यायचं. धने भाजत आले की नंतर तीळ पण भाजून घेऊ. मी थोडं थोडंच घेतलं आहे कारण की दोनच माणसाचं बनवायचं आहे, त्याच्यासाठी मी थोडं थोडं सामान घेतलेलं आहे. तुम्हाला जास्त बनवायचं असेल तर थोडं जास्त जास्त घ्यायचं. आता थोडंसं लसूण आणि आलं पण थोडंसं परतून घेऊ. जे मटण खात नाहीत ना त्यांच्यासाठी ही भाजी खरं तर स्पेशल, कारण की मटणापेक्षा पण भारी होणारी अशी ही आपली पोंगळी वडीची भाजी एकच नंबर लागते खायला. नक्कीच तुम्ही पण ट्राय करून बघा. आता हे सगळं वाटण आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये कोरडी थोडीशी कोथिंबीर टाकली. आता बारीक वाटून घेऊ छान. बघा आता बारीक झाले. आता आपण इकडं रसा बनवायची तयारी करू. कढई गरम झाली की तेल टाकून घ्यायचं आणि आपण जे वाटण वाटून घेतलं होतं ते वाटण छान परतून घ्यायचं आणि थोडीशी हळद आणि आपला घरचा काळा मसाला. काळा मसाला आता ताजाच बनवलेला आहे, बाकीचे दुसरे कोणतेही मसाले घालायची गरज पडत नाही. आणि थोडंसं गरम पाणी करून घेतलं आहे, ते गरम पाणी टाकून घेऊ, कारण की एवढ्याच मसाल्यामध्ये एकदम मटणापेक्षा पण आणि एकदम झणझणीत अशी आपली पोंगळीवडीची भाजी होती. आता ही आपण डाळीचं पीठ घेतलं आहे हरभऱ्याच्या, त्याच्यात चवीनुसार मीठ, थोडंसं हळद, थोडंसं लाल तिखट हे टाकून घट्टसर याचा गोळा मळून घेऊ. छान असा घट्ट गोळा मळून घेतला आहे. आता थोडंसं काळं वाटण आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आणि जे आपण वाटण वाटलं होतं का त्याच्यातलं थोडं वाटण मी काढून ठेवलं होतं. आता हे सगळं मिक्स करायचं आणि ही अशी त्या उंड्याची चपाती लाटून घ्यायची. बघा अशी चपाती लाटून घेतली आणि आता हे सगळं मिक्स केलेलं वाटण त्याच्यावरतून छान असं पसरून घ्यायचं. आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि वरतून अशी खसखस पसरून घ्यायची सगळीकडं छान असं. आता बघा मी कट करते ना तसं कट करून घ्यायचं.
आणि अशा त्याच्या असं रोल रोल करीत असं गोल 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 वड्या पाडीत चालायचं. बघा आपली वडी तयार आहे. सगळं हे असंच आता गोल गोल करून वड्या तयार करून घेऊ. बघा आता इकडे रस्स्याला पण छान उकळी फुटली. आता आपण ह्या वड्या तयार झालेल्या आहेत त्याच्यामध्ये टाकून घेऊ आणि छान अशी भाजी आता त्या वड्या छान अशा शिजल्या पाहिजे, त्याच्यासाठी धीर अशी एकदम लो गॅसवरती ठेवून बघा आपली भाजी शिजलेली आहे. आता चला जेवणाची तयारी. बघा मस्त भाजी. बघा आपली साधी सोपी व्हेज थाळी, पोंगळीवडीची भाजी, कांदा, भात, चपाती आणि पापड. एकच नंबर अशी लागणारी आपली पोंगळीवडीची भाजी. धन्यवाद.